विकासावर बोला, विरोधकांनी संवेदनशीलता शिकावी, संभाजीराव निलंगेकरांचा अमित देशमुखांवर घणाघात. जलयुक्त शिवार, इंद्रप्रस्थ जलभूमी अभियान तसेच तलाव किटवेअरचं उच्च क्षमतेच्या बॅरेजेसमध्ये रूपांतर केल्यामुळं निलंगा तालुक्यात भूजल पातळी वाढली आहे. टंचाईच्या काळात लातूर शहराला दररोज 500 टँकर पाणी पुरवठा करण्यात आला. त्यामुळे विरोधकांनी विकासावर बोलण्याऐवजी नको त्या विषयांवर टीका करू नये, असं ठणकावून सांगत माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी आमदार अमित देशमुख यांच्यावर जोरदार टीका केली. दापका जिल्हा परिषद गटातील नलंद इथं 3 फेब्रुवारी रोजी आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी नागरिक तानाजी पाटील होते. यावेळी युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर, जिल्हा परिषद उमेदवार डॉक्टर लालासाहेब देशमुख, पंचायत समिती उमेदवार हरिदास बोळे, प्रशांत पाटील, माजी पंचायत समिती सदस्य रमेश जाधव, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, नगरसेवक ईश्वर पाटील, दिगंबर सूर्यवंशी, नगरसेवक वीरभद्र स्वामी, सुधाताई वाघमारे, मनोज पाटील, गोपाळ नारायणपुरे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. निलंगेकर म्हणाले, माणूस सर्वसामान्य गोरगरीब आणि पीडितांच्या दुःखांबद्दल संवेदनशील असला पाहिजे. लातूरहून येताना आमच्या समोर अपघात झाला होता. त्या मुस्लिम बांधवांना मी स्वतःच्या वाहनातून दवाखान्यात पोहोचवलं. मात्र लातूरमध्ये आमदार अमित विलास देशमुख यांच्यासमोर मदतीसाठी तडफडणाऱ्या युवकाला त्यांनी गाडीत घेतलं नाही आणि तो मरण पावला. ही संवेदनशीलता नाही, अशी टीका त्यांनी केली आहे. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अंगणवाड्या सुधारल्या, शाळा डिजिटल केल्या. 2014 पूर्वी महिला बचत गटांना 12% व्याजानं कर्ज मिळत होतं. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली 0% व्याजदरानं 5 लाख रुपयांपर्यंत कर्ज उपलब्ध झालं. लाडकी बहीण योजनेतून महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येत असून लखपती दिदी योजनेद्वारे महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा मानस आहे. शेतकऱ्यांसाठी गट तयार करून आधुनिक तंत्रज्ञान, यंत्रसामग्री व लागवड पद्धतीचं प्रशिक्षण देण्यात आले. किसान समृद्धी योजना प्रभावीपणे राबवल्यानं उत्पादनात 15 ते 20% वाढ झाल्याचा दावा त्यांनी केला. काँग्रेसच्या काळात केवळ रस्त्यांची कामं करून गुत्तेदार पोचण्याचं काम झाले, असा आरोप करत निलंगेकर म्हणाले, माझ्यावर पैसे घेतल्याचे आरोप केले जात आहेत, पण माझ्या सार्वजनिक जीवनात कोणत्याही कार्यालयातून पैसा घेतलेला नाहीये, मी हे ठामपणे सांगतो. शेवटी त्यांनी गावातील मतभेद बाजूला ठेवून जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या भाजप उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार दिगंबर सूर्यवंशी यांनी केले.
उंबरठ्यापर्यंत विकास पोहोचवणार. दापका जिल्हा परिषद उमेदवार डॉक्टर लालासाहेब देशमुख म्हणाले, दवाखान्याच्या माध्यमातून मी अनेक नागरिकांची सेवा केली आहे. जिल्हा परिषदेमधून आरोग्य, शिक्षण व शेतकरी विकासासाठी कटिबद्ध राहीन. मी गुत्तेदारी करणार नाही. सर्वांगीण विकासासाठी मला भरघोस मतांनी विजयी करावे, अशी विनंती त्यांनी केली. ही सभा प्रचाराची नव्हे, विजयाची आहे. अरविंद पाटील निलंगेकर. युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर म्हणाले, या सभेत महिलांची मोठी उपस्थिती असून विजय निश्चित आहे. गेल्या 5 वर्षात जिल्हा परिषदेमार्फत आरोग्य, शिक्षण, पशुसंवर्धन क्षेत्रात मोठी कामं झाली. 46 आरोग्य केंद्र सुधारण्यात आली. कोविड काळात लसीकरणाची उत्तम व्यवस्था झाली. गरिबांच्या घरकुलांची स्वप्न पूर्ण झाली, असं त्यांना सांगितले. काँग्रेस कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश. ननंदमध्ये काँग्रेसला मोठा धक्का. या सभेदरम्यान ननंद गावातील काँग्रेसचे अनेक युवक कार्यकर्त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. भाजपच्या विकास कामांवर विश्वास ठेवून हा प्रवेश झाल्याचं सांगण्यात आलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.